नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज कॅनरा बँकेचा एकशे एकोणीसावा वर्धापन दिन. या निमित्ताने कॅनरा बँकेतूनच अधिकारी म्हणून निवृत्त झालेले आणि आता निवृत्ती वेतनधारक असलेले सुरेश शेठ सर यांनी व्यक्त केलेला कॅनरा बँकेप्रती हा कृतज्ञता भाव. संसार, मुलांची शिक्षणं, परदेशी नोकरी, लग्नकार्य, नातवंडांच्या मुंजी, सहली असे कित्येक सोहळे नोकरीत असताना आपल्या वेतनामुळे आणि निवृत्तीनंतर निवृत्ती वेतनामुळे पार पाडलेली प्रत्येक व्यक्ती या रचनेशी सहमत असेल याची मला खात्री आहे. सुखी माणसाच्या सदऱ्याप्रमाणे चला तर मग ऐकूयात आज ही अष्टाक्षरी रचना, सुखी निवृत्तीची विजार पेन्शन. अरे पेन्शन पेन्शन निवृत्तांना ती आधार, बँकेमध्ये जमा होता होतो आनंद अपार. नोकरीच्या पुण्याईचे किती चांगले हे फळ, वार्धक्यात उमेदीने जगण्याचे मिळे बळ. बँक आपली महान, स्मरा तिचे उपकार, तिच्यामुळेच आपले घरदारनी संसार. महागाई झाल्यावर वाढतसे थोडी थोडी, तुपासवे जशी वाढे भात वरणाची गोडी. पेन्शनही करीतसे आत्मनिर्भर मानवा, जपतसे स्वाभिमान नसे कशाची वानवा. आम्ही पेन्शन धारक भाग्यवान पुण्यवान, घर बसल्या मिळते सुख आणि समाधान.
ती बँक आणि ती पेन्शन दोन्हीही स्त्रीलिंगी आणि त्यामुळे दोन्हीही देवीसारख्या, म्हणूनच हे शेवटचं कडवं. जय देवी जय देवी बँक आणि क पेन्शन, खिसा सदा भरलेला कधी नसते टेन्शन. जय देवी जय देवी बँक आणि क पेन्शन, खिसा सदा भरलेला कधी नसते टेन्शन, कधी नसते टेन्शन, कधी नसते टेन्शन. काय मग मंडळी, तुम्ही पेन्शनधारक आहात का? पटलं का हे सगळं तुम्हाला? तुमचा अनुभव आणि अभिप्राय सुरेश शेठ सरांना नऊ आठ नऊ शून्य शून्य सहा चार एक शून्य शून्य nine eight nine zero zero six four one zero zero या क्रमांकावर संपर्क करून नक्की कळवा.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द सूर ताल लय गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.